वाघोलीकरांसाठी आणि बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता बैलगाडा शर्यत प्रेमींची प्रतीक्षा संपली आहे. सालाबाद प्रमाणे आमच्या वाघोली गावचा उत्सव बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी आणि गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी साजरा होणार असून त्यानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन उद्या अर्थात 9, 10 आणि 11 फेब्रुवारी, तर या शर्यतीची अंतिम फेरी 14 फेब्रुवारीला संपन्न होणार आहे. तरी सर्व बैलगाडा मालक आणि रसिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला रंगत आणावी ही विनंती. या बैलगाडा शर्यतीसाठी 5 क्रमांक काढण्यात येणार असून प्रथम पारितोषिक 2 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 1 लाख रुपये, तृतीय पारितोषिक 1 लाख रुपये, चौथं पारितोषिक 75,000 रुपये आणि पाचवं पारितोषिक 51,000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अंतिम फेरीमध्ये अनेक आकर्षक बक्षिसे स्पर्धकांना देण्यात येणार आहेत. तरी सर्व स्पर्धकांनी आणि रसिक प्रेक्षकांनी या बैलगाडा शर्यतीचा आस्वाद घ्यावा. याचाच आढावा घेतलाय महाराष्ट्र न्यूज लाईव्हने.
श्री वाघोली गावचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांची यात्रा ही खूप वर्षापासून ह्या ठिकाणी होत असते आणि येत्या 9 तारखेपासून ही यात्रा होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बैलगाडा शर्यतीचा भव्य थरार या यात्रेनिमित्त पाहायला भेटणार आहे. आणि एकंदरीत यात्रा काय आहे, यात्रेची संकल्पना काय आहे, यात्रेमागचं नेमकं हेतू काय, इथलं आपण ग्रामस्थांकडून जाणून घेणार. तुमचं मनापासून स्वागत आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये. खरं तर ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांची यात्रा ही बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी नेहमीच आकर्षक ठरते. बक्षीस असतील किंवा विविध अशा भेटवस्तू असतील. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भैरवनाथ महाराज केसरी 2025 तुम्ही आयोजन केलेलं आहे. काय संकल्पना आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे, काय सांगा सर?
सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या 11 वर्षानंतर 2014ला भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने, गावच्या वतीने त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. त्याच्यानंतर साधारण 11 वर्षानंतर ही यात्रा आम्ही या ठिकाणी बैलगाडा शर्यत करतोय. यात्रा आमची दरवर्षीच होती. मागच्या वर्षी आमचे ट्रस्टचे अध्यक्ष कैलासवासी माणिकदादा सातव पाटील यांचं निधन झाल्यामुळे मागच्या वर्षी यात्रा झाली नव्हती. ह्या वर्षी अतिशय कमी कालावधीमध्ये 13 ते 14 दिवसामध्ये हा घाट पूर्ण तयार करण्यात आला. सर्व ग्रामस्थांच्या मदतीने हे सर्व एकत्रित येऊन सर्वांनी रात्रीचा दिवस काम करून या ठिकाणी ते काम करण्याचं थांबलं आणि ठाम एक निश्चय केला आणि तो निश्चय आज खरंच एकदम अतिशय आनंद होतो की एवढी यात्रा या ठिकाणी होते. अनेक बक्षिसं या ठिकाणी वाघोली गावच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने ठेवल्या. त्यामध्ये थार आहे, ट्रॅक्टर आहे, बुलेट गाडी आहे, 11 टू व्हीलर आहे, रोख रक्कम आहे. साधारण 30 ते 35 लाख रुपये असा बक्षिसांचा मोठा ठेवा या ठिकाणी गावच्या वतीने त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अतिशय उत्तम यात्रा करण्यासाठी सर्व गावचे ग्रामस्थ मंडळी असेल, त्याचप्रमाणे आमचे बैलगाडा गावातले जे बैलगाडा मालक आहेत ते असतील, हे सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी काम करत आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन काम केल्यामुळं गावचा उत्सव जोरात होण्यासाठी सर्वांची मदत होत आहे.
सर्वात महत्वाचं म्हणजे हा जो घाट आहे हा नवीनच म्हणून 13 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात शोभनीय घाट पुण्याच्याकडे बघितला आता आणि काय म्हणजे घाट हा बनवताना कशा प्रकारे आव्हान होतं, काय सांगाल त्याबद्दल?
घाटाचं आव्हान म्हणजे ही जी संपूर्ण जागा आहे ती पूर्ण पहिली सपाट जागा होती.
शेती होती या ठिकाणी आणि शेती असल्यामुळं त्या ठिकाणी जो टपरी जो चढ करायचा असतो तो चढ त्या ठिकाणी उपलब्ध नव्हता. साधारण या ठिकाणी आमचे ग्रामस्थांची साईट चालू आहे, त्या ठिकाणी मुरुमाच्या गाड्या आपण मागून ग्रामस्थाच्या वतीने देणगी स्वरूपात मदत करून, रोख स्वरूपात मदत करून त्या ठिकाणी डिझेल आसन हे टाकून गावच्या मशिनरी आसन त्या उपलब्ध करून दिल्या. ग्रामस्थांनी देवस्थानसाठी कुठलाही मोबदला न घेता मशिनरी उपलब्ध करून दिल्या आणि 450-500 गाड्यांचं मुरुम दगड त्या ठिकाणी उपलब्ध करून जी टपरी करण्यात आली आणि काही ठिकाणी या ठिकाणी दगड लागला गेला. या ठिकाणी आपण तळ पाहत आहे, तळामध्ये दगड लागला गेला, त्या ठिकाणी ब्लास्टिंग करून तळ त्या ठिकाणी काढला गेला आणि सर्वांच्या मदतीने तो अतिशय खूप असा चांगल्या प्रकारे झाला.
हा, बरोबर. खूप कमी दिवसांमध्ये हा घाट झालाय.
खूप कमी दिवसांमध्ये.
वाटलं होतं एवढ्या कमी दिवसांमध्ये होईल?
वाटलं नव्हतं, पण देवाच्या कृपेने, भैरवनाथांच्या कृपेने निश्चितपणे जी काय अडचण येईल प्रत्येक अडचणीला काहीतरी मार्ग निघून ती पुढे जात होती आणि अडचण दूर होत होती आणि ते काम पूर्ण होत होतं.
भैरवनाथाच्या कृपेने नक्कीच भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद या स्पर्धेला नक्कीच असणार आहे. बघायला गेलं तर वाघोलीतील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून भैरवनाथ केसरी ही ओळखली जाणार आहे. आणि आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे आयोजन असणार आहे? तर पहिलं बक्षीस थार आहे, बक्षिसांची लयलूट असणार आहे बैलगाडा प्रेमींसाठी. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
रामकृष्ण हरी. मी प्रथमतः असं सांगू इच्छितो की पुणे नगर रोडवरती वसलेले हे वाघोली गाव, ह्या वाघोली गावाला आगळा आणि वेगळा असा इतिहास आहे. या ठिकाणी गेल्या खूप पूर्वी स्वर्गवासी नानासाहेब भगवंतराव सातव पाटील यांनी या बैलगाड्याच्या शर्यती सुरू केल्या. काही कालानंतर जाग्याअभावी म्हणा किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं हा विषय थांबला गेला होता. त्यानंतर वाघेश्वर देवस्थान ट्रस्टने काही दिवसापूर्वी पुन्हा बैलगाडा शर्यत चालू केल्या, पण तदनंतर पुन्हा गाड्याचा म्हणजे जागेचा अभाव आल्यामुळे ह्या शर्यती बंद पडल्या होत्या. आता या ठिकाणी हे सर्व तरुण सहकारी मित्र दिसतात.
येस.
खऱ्या अर्थानं ह्या तरुण सहकारी मित्रांना बैलगाडा भरवावं अशी इच्छा व्यक्त केली आणि मनापासून केली. आणि खरं सांगायचं ठरलं तर यांचं अंतकरणापासून मी स्वागत करेल. 12 किंवा 13 दिवसामध्ये हा घाट होणं सोपं नव्हतं, पण ह्या तरुण सहकार्याने रात्रीचा दिवस करून स्वतःचा पदरमोड करून अगदी स्वतःहून खर्च करून हा घाट तयार करण्यासाठी खूप असं मोठं योगदान दिलं. त्याबद्दल अंतकरणापासून मी त्यांचं स्वागत करेन.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. मला सांगा, एकंदरीत 3-4 दिवसाची ही स्पर्धा आहे तर किती टोकन, किती बैलगाडा शर्यतीसाठी किती टोकन आहेत, किती बैलगाडा प्रेमी यासाठी येणार आहेत, बैलगाडा मालक यासाठी येणार आहेत?
साधारण 450च्या आसपास बैलगाडा मालक या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे.
वा,
ही 9 तारखेपासून
चालू होतं, चालूच ठेवायचं, चालूच ठेवायचं.
साधारण
एक मिनिट. साधारणपणे ह्या बैलगाडा स्पर्धेसाठी एकूण किती टोकन आलेत, काय सांगाल?
ह्या स्पर्धेमध्ये 450च्या आसपास टोकन आलेले आहे. उद्या रविवार दिनांक 9 तारखेपासून ही यात्रा सुरुवात होणार आहे. 9, 10, 11ला 3 दिवस सिरियल गाडी पळणार आहे आणि 12 आणि 13ला गावची यात्रा असल्यामुळे त्या ठिकाणी कुस्तीचाही कार्यक्रम आहे, गावचा देवस्थानचाही काही कार्यक्रम असतात.
कार्यक्रम आहे.
त्या गावच्या 2 दिवसाच्या कार्यक्रमाचा आपण ब्रेक घेतलेला आहे, 12 आणि 13चा. आणि 14 तारखेला याच ठिकाणी परत सकाळी सेमी फायनल चालू करण्यात येईल आणि दुपारी 3 नंतर त्या ठिकाणी फायनल चालू करण्यात येईल.
फायनल चालू.
आणि फायनलची बक्षीस साधारण 14 तारखेला आपण संध्याकाळी देण्याचा त्या ठिकाणी मानस आहे.
वाघोलीतील सर्वात मोठी यात्रा आहे. या यात्रेचं नियोजन आयोजन कशा प्रकारे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा देखावा हा वाघोलीकरांसाठी असणार आहे, काय प्रयत्न आहे?
प्रथमतः या ठिकाणी 11 वर्षानंतर आमच्या गावात ही बैलगाडा शर्यत पुन्हा एकदा भैरवनाथ केसरी भरत आहे आणि ही यात्रा 9 तारखेपासून म्हणजे उद्यापासून ते ही यात्रा 14 तारखेपर्यंत चालू आहे. 9, 10, 11 बैलगाडीच्या ह्या पहिल्या फेऱ्या पळतील आणि 12 आणि 13 तारखेला, 12 तारखेला गावचा छबिना निघन, त्यामध्ये भैरवनाथ महाराजची मोठी पालखी निघन, संध्याकाळी दारोगोळा असेल. सकाळी 12 तारखेला भैरवनाथ मंदिराच्या या ठिकाणी हजेरीचा तमाशाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर संध्याकाळी 12 वाजता दुपारपासून अतिशय मोठ्या प्रकारच्या पुणे जिल्ह्यातील व इतर भागातील महाराष्ट्रातील सगळ्या मल्लांच्या जेवढे कुस्तीगीर मोठे पैलवान आहेत त्या सगळ्या पैलवानांच्या कुस्त्या त्या ठिकाणी भैरवनाथ केसरी होणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा तमाशाचा कार्यक्रम होईल आणि 14 तारखेला या ठिकाणी मोठा फायनल तथा सेमी फायनल आणि फायनलचा बैलगाड्याच्या शर्यती या ठिकाणी पूर्ण होतील.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. वाघोली गावातील सर्वात मोठी जत्रा आणि भैरवनाथ महाराजांचा उत्सवानिमित्त ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, भैरवनाथ महाराजांचा उत्सव 2025 निमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. Maharashtra News Live तर्फे सर्व बैलगाडा प्रेमिकांना आव्हान असणार की या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्या, इथे या आणि भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेऊन येत. कॅमेरामन योगेश, मी शुभम, Maharashtra News Live, Wagholi.